हे बघा, सगळी माणसं आहेत ना इकडे येत आहेत, पाणी किती भरले ते बघायला. बदलापूरचा डॅम सोडला ना तर या साईडची जेवढी घरं आहेत ना इकडे सगळी जातील. आणि लय जबरदस्त जोरात पाऊस आलाय, मुसळधार पाऊस. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जबरदस्त असा पाऊस पडतोय आणि मी आता चाललेलो आहे उल्हास खाडी आमच्या इथे आहे, तिची पातळी किती ओव्हरफ्लो झाले ते बघायला चाललो आहे. रात्रीपासून पाऊस पडतोय आणि आता आपण जाऊन बघूया त्या खाडीला किती पूर आलाय आणि वरती पाणी किती चढलंय ते पहिलं बघूया. हे बघा, रोडला पाणी बघा किती आहे. इथे स्लोप आहे म्हणून पाणी खालती चाललंय. इकडे सुंदर असा नजारा <laughs> एक नंबर वाटतो, असा गावचा रोड. तर जाऊया वरती, खालती जाऊया खाडीवरती आणि बघूया तिकडे पाणी किती भरलंय. पूर्ण गावचा व्ह्यू भेटतो इकडे, गावचा सीन एकदम जबरदस्त असा. हे गावाला असेच रोड असतात, साईडला पट्टे मारलेले आणि एवढे छोटे रोड असतात. आणि तोच काहीसा फील घ्यायला आज तुम्हाला मी घेऊन आलेलो आहे. आणि खाडीवरती जाऊन बघूया पाणी किती भरलेलं आहे. कारण मागच्या टायमिंगला एकदा आम्ही गेलो होतो, त्या टायमिंगला पाणी म्हणजे पाऊस पडत होता त्या टायमिंगला, थोडं फ्लो जास्त होता पाण्याचा. आणि आत्ता किती भरलं आहे काय माहिती. आणि जेव्हा पूर येतो ना, जेव्हा बदलापूरचा डॅम वगैरे सोडतात तेव्हा हे बघा हा एरिया आहे ना पूर्ण पाण्याखाली जातो. आणि इकडे पुढे पण घरं आहेत, ती पण सगळे पाण्यामध्ये जातात. माणसांचे भरपूर नुकसान होते आणि घरातलं एवढं सामान सगळं शिफ्ट करणं म्हणजे खायचं काम नाही, लगेच पाणी भरल्या भरल्या. हे बघा, चला पुढे जाऊया आपण. पुढे गणेश घाट जिथे गणपती विसर्जन होतं तिथे जाऊया आणि बघूया उल्हास खाडीला किती पूर आलाय तो बघूया. तिथे बाहेरच गेटवरती बघा किती पाणी भरलंय आणि ह्या पाण्याचा आहे ना अंदाज येत नाही. एका साईडनी जाऊया आपण, कारण कुठे खड्डा वगैरे असला ना तर ह्या खदूळ पाण्यामध्ये दिसत नाही. हे असं चायसारखं पाणी झालं ना लाल लाल. बघूया इकडे रविवारची वगैरे पोरं भरपूर जण असे फिरायला येतात. इकडे थोडंसं गार्डन आहे या साईडला बाजूला, तर इथे पार्किंग आहे, म्हणजे इथे गाड्या वगैरे लावतात. आणि बापरे, नदी तर ओव्हरफ्लो झालेली आहे. मागे आपण आलो होतो ना त्यापेक्षा पण पाणी जास्त आहे या टायमिंगला. आता वरती जर का बदलापूरचा जर का डॅम सोडला ना तर हे पाणी अजून चढणार वरती. भरपूर पाऊस जाम आहे. गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा, नाहीतर खरंच त्या पावसातून आहे ना घरातच राहिलेलं बरं. हे बघा पूर्ण पॅक झालं आहे. हे बघा आता मागे आपण आलो होतो ना त्या टायमिंगला हे सगळं दिसत होतं. त्या पुढे चेअर वगैरे लागलेले आहेत ना या साईडला इकडे, ह्या दिसत होत्या. पण आता बघा किती भरलेलं आहे, फुल तुडुंब झाला आहे. आणि हे पाणी वाढायला चान्स आहे, म्हणजे वाढू पण शकतो. इथेच बाजूला बघताय तुम्ही, छोटंसं मंदिर आहे इथे, शिव मंदिर आहे आणि त्यालाच लागून ही उल्हासची खाडी आहे. फ्लो बघा किती आहे, झूम करूया आपण. हे बघा, हे पाणी एवढं वरती आलंय. ते बघा त्या चेअर आहेत ना पुढे लावलेल्या, त्या एकदम दिसत होत्या त्या टायमिंगला आपण आलो होतो, पण आता भरपूरच आहे इकडे. बघा हे पाणी आता वाढत वाढत चाललंय वरती. हे बघा पाणी वरवर यायला लागले आणि खालती चाललंय पाणी, एवढं स्पीडला चाललंय, बापरे. हे बघा सगळी माणसं आहेत ना इकडे येत आहेत, पाणी किती भरलंय ते बघायला. बदलापूरचा डॅम सोडला ना तर ह्या साईडची जेवढी घरं आहेत ना इकडे सगळी जातील. आणि लय जबरदस्त जोरात पाऊस आलाय, मुसळधार पाऊस. आणि पाणी पण आता ओटी लागले त्यामुळे जरा पाणी खाली चाललंय. बघा खालती एकदम स्पीडनी पाणी चाललंय आणि ज्या टायमिंगला भरती लागेल ना त्या टायमिंगला पाणी एकदम वरती येईल. हा बघा पाणी बघा कसला वरती येतोय. हा बघा इथपर्यंत आलाय खाडीचा पाणी. आणि हा मैदान तर पूर्ण कव्हर झाला, थोडासा राहिलाय, भरायचा थोडा बाकी आहे. I love Kumbharkhan Pada Ganesh Ghat. ते बघा समोर नाव आहे, हे बघा नाव. आता ते पण थोडं पाण्यात जायला लागले सावकाश सावकाश. असं आमच्याकडे जेव्हा हे असं पाणी भरतो ना तेव्हा फुगं भरलं बोलतात, फुगं भरला, मग ते लवकर जात नाही, 4-5 दिवस पण राहतं. मग सगळी शेतीची वाट लागते, भात शेतीची वाट लागते, भात कुजतो, मग नंतर पीक कमी येतो. तरी पण कोकणातला शेतकरी आहे ना परत तेवढ्याच जोमाने परत शेतीत उतरतो. म्हणजे एकदम हे होऊन म्हणजे ढसून नाही जात, पुन्हा त्याच जोरात उठतो आणि शेतीला सुरुवात करतो. ही खरी खासियत आहे कोकणातल्या शेतकऱ्यांची. आता ती कुठेतरी शेती वगैरे सगळं कमी होत चाललंय. पाणी बघा कसलं आहे बाबा. चला आपण पण जास्त थांबायचं नाही, निघूया, कारण इथे थांबणं पण जास्त बरोबर नाही. जाऊया घरी, घरातून आनंद घेऊया आजच्या पावसाचा. तुम्ही पण घरी थांबा, जाऊ नका कुठं. <laughs> काळजी घ्या सगळ्यांनी आपापली. चला चाललो. पाणी एक फोटो काढूया थंबनेलला. कसला खतरनाक पाऊस पडतोय, बाप रे. हा जर असाच पडत राहिला तर काय मग खरं नाही. वाटतोय चांगला असं पावसात फिरायला, पण चांगलं नाही बाहेर पडणं पावसातून, या काहीही होऊ शकतो. मगाशी आपण आलो ना या गेटमधून आतमध्ये, तेव्हा किती इथे पाणी कमी होतं. आता हा वाढलंय बघा पाणी किती. म्हणजे विचार करा, अजून जर असाच पाऊस पडत राहिला ना तर काय विचारच करू शकत नाही आपण. भयानक भयानक परिस्थिती होईल असाच जर पाऊस चालू असेल तर. चला आपण जाऊया आता घरी. जेव्हा पाणी भरतो ना तेव्हा या इकडच्या चाली आहेत ना सगळ्या पाण्यामध्ये जातात. हे बघा, गणेश घाट प्रवेशद्वार आहे. ह्या सगळ्या चाली जातात पाण्यामध्ये, वरपर्यंत पाणी जातो. जेव्हा बदलापूरचा डॅम वगैरे सोडतात ना त्या टायमिंगला बेकार परिस्थिती आहे, बेकार. आणि हे असं लाल लाल पाणी वाहत येतंय. हा बघा, परत आलो त्याच रोडनी. परत ह्या रोडनी आल्यावरती आहे ना आपल्या गावची आठवण येते. रोड बघा कसला मस्त वाटतो एकदम जायला. चला मी पण चाललो घरी. स्वतःची काळजी घ्या, पावसातून बाहेर फिरू नका. हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो, मी पण चाललोय घरी. तर चला, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट करा की तुम्ही पण आज घरी थांबलायत का, का कामावरती गेलायत. चला हा व्हिडिओ थांबवतो. बाय बाय, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पावसाचा हा जो रस्त्याचा सीन आहे ना तो घ्या, जबरदस्त वाटतो इकडे. हे बघा, असं मस्तपैकी जंगल टाईप आहे. आणि हे बघा, अशा गाड्या येतात ना, बघा काय भारी वाटतोय रोड. हे सगळेजण आता खाडीवरती चाललेत, पाणी किती भरलंय ते बघायला. आणि हे लोक चाललेत रिटर्न, पाणी बघून, पाण्याचा आढावा घेऊन चाललेत. आणि आपण पण. चला बाय बाय.